नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत दुपारनंतरची ताजी अपडेट सटाणा आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीतील कांदा बाजार भाव नाशिक जिल्ह्यातील या दोन्ही बाजार समित्यांमध्ये आज दुपारनंतर कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे तर मित्रांनो पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आजही कांदा बाजार भाव चांगल्या प्रमाणात विकलेला आहे चला तर जाणून घेऊया तर बाजार समिती आहे सटाणा कांदा आहे उनळी आवक चौदा हजार चारशे पाच क्विंटलची साठाण्यामध्ये तर कांदा उन्हाळा असल्यामुळे कमीत कमी दर मिळाला आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे पंधराशे पस्तीस तर जास्तीत जास्त एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल कांदा विकला तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत तर कांदा उन्हाळी आवक अठ्ठावीस हजार सातशे पन्नास क्विंटलची तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे सर्वसाधारण दर आहे पंधराशे तर जास्तीत जास्त दर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये एकवीसशे रुपये क्विंटल कांदा विकला तर हे होते आजचे कांदा बाजार भाव